लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे, दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशोत्सवासाठी कोकणवासीय लाखोंच्या संख्येने दाखल. कोकणात गणेशोत्सवासाठी कोकणवासीय लाखोंच्या संख्येने दाखल झाले आहेत. आपल्या लाडक्या बाप्पाच्या उत्सवासाठी आपल्या गावी जायला मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. लांजा बस स्थानकात कोकणवासियांची मोठी गर्दी झाली आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन देखील चोख बंदोबस्त ठेवून आहे. गावी जाण्यासाठी कोकणवासीय अधिकाधिक एस टीला पसंती देताना दिसून येत आहेत. एस टी प्रशासन देखील कोकणवासियांच्या सेवेसाठी सज्ज झाले आहे. गावी कोकणवासियांना घेऊन जाण्यासाठी एस टीच्या अधिक फेऱ्या वाढवण्यात आल्या आहेत. कोकणामध्ये आता गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळत आहे.